नमस्कार. कधी असा अनुभव आलाय का की सगळं काही व्यवस्थित आहे, आयुष्य अगदी सुरळीत चाललंय, पण तरीही मनात कुठेतरी एक अस्वस्थता आहे, एक बेचैनी आहे? जणू काही हृदयाच्या एखाद्या कोपऱ्यात एक अनोळखी भीती अगदी शांतपणे दबा धरून बसलीय. खरं पाहिलं तर कोणतीही मोठी अडचण समोर नसते, कोणतंही संकट दारात उभं नसतं, तरीसुद्धा आतून एक अस्वस्थता जाणवत राहते. रात्री झोप लागत नाही, कारण मन सतत विचार करत राहतं की अरे, मी अपयशी ठरलो तर लोक काय म्हणतील, माझं काही चुकलं तर काय होईल. हीच हीच ती शांत अनोळखी भीती जी कोणत्याही स्पष्ट धोक्याशिवाय आपल्या आत अस्तित्वात असते.
पण आता एक विचार करा, काय होईल जर आपल्याला असं कळलं की ज्या भीती आपल्याला आतून पोखरत आहेत त्या निव्वळ खोट्या आहेत? हो, तुम्ही बरोबर ऐकलं. महान तत्वज्ञ जे. कृष्णमूर्ती यांच्या मते भीती हे वास्तव नाहीच, तो केवळ आपल्या मनाचा एक भ्रम आहे. एक असा भ्रम ज्याला आपण वर्षानुवर्षे सत्य मानत आलो आहोत.
चला तर मग आपण सगळे मिळून या भीती नावाच्या कोड्याचा उलगडा करूया. पाहूया तरी की तिचं खरं स्वरूप आहे तरी काय.
बघा, भीती म्हणजे काय? ती कोणतीही बाहेरची शक्ती नाहीये जी आपल्यावर हल्ला करते. नाही, ती एक आपल्या आत आपल्या मनात चालणारी गोष्ट आहे. असं समजा की आपल्या मनात एक चित्रपट सतत सुरू आहे आणि आपण त्या चित्रपटालाच आपलं खरं आयुष्य समजून बसलो आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी ही आहे की आपण फक्त एका विचारावर प्रतिक्रिया देत असतो आणि विचार विचार म्हणजे वास्तव नाही, तो फक्त एक विचार आहे.
आणि जे. कृष्णमूर्ती यांची हीच शिकवण आपल्याला एक भक्कम पाया देते भीती समजून घेण्यासाठी आणि तिला मुळापासून नष्ट करण्यासाठी. कारण विचार करा, जर भीती खरीच नसेल तर तिच्यापासून मुक्त होणं नक्कीच शक्य आहे, नाही का? अच्छा, मग प्रश्न असा येतो की मनातला हा भ्रम येतो तरी कुठून? या भीतीचा उगम होतो कुठे? आणि गंमत म्हणजे याचं उत्तर वर्तमानात नाही तर आपल्या वेळेच्या संकल्पनेत दडलेलं आहे.
होय, अगदी बरोबर. भीती तेव्हाच जन्माला येते जेव्हा आपलं मन वर्तमान क्षण सोडून एकतर भूतकाळात किंवा भविष्यकाळात भटकू लागतं. भीतीचा जन्म होतो वेळेतून, एकतर भूतकाळात घडलेल्या वाईट गोष्टींच्या आठवणींमधून किंवा भविष्यात काय होईल या भयानक कल्पनांमधून.
आणि हेच भीतीचं खरं स्वरूप आहे. बघा, जेव्हा आपलं मन भूतकाळातल्या चुका आठवतं किंवा भविष्याची चिंता करतं, तेव्हा आपण त्या वेळचक्रात अडकतो, जिथे भीती वाढतच जाते. पण ह्याच्या अगदी उलट वर्तमान क्षणात, म्हणजे आत्ता ह्या क्षणी कोणतीही भीती नसते. का? कारण भीतीला जिवंत राहण्यासाठी एका कथेची गरज असते, एकतर कालची किंवा उद्याची. या क्षणाला कोणतीही कथा नसते.
ठीक आहे, आता आपण समस्येच्या मुळाशी पोहोचलो आहोत. पण फक्त समस्या समजून काय उपयोग? चला तर मग आता उपायाकडे वळूया. भीतीवर मात करण्याचा एक स्पष्ट आणि व्यावहारिक मार्ग पाहूया.
आपल्या आयुष्यातला सर्वात मोठा भ्रम कोणता असेल तर तो हा आहे की आयुष्य कुठेतरी दुसरीकडे घडत आहे. पण सत्य हे आहे की आयुष्य फक्त आणि फक्त ह्या क्षणात घडतं. बाकी सर्व काही एकतर आठवण आहे किंवा कल्पना. आपलं मन सतत वर्तमानाच्या शांततेतून पळून जाण्यासाठी भूतकाळाच्या किंवा भविष्याच्या कथा तयार करतं आणि बरोबर तिथेच भीतीचा जन्म होतो.
तर मग करायचंय काय? महत्वाचा मुद्दा हा आहे की भीतीपासून पळून जाण्याऐवजी तिला सामोरं जायचं. पहिली पायरी, तिला अनुभवा. जेव्हाही मनात ती भावना निर्माण होते, हृदयाची धडधड वाढते, तेव्हा तिथून पळून जाऊ नका. शांत बसा. ती भावना शरीरात नक्की कुठे जाणवते ते पहा. तिला पूर्णपणे जाणवू द्या. दुसरी पायरी, तिला ओळखा. आता स्वतःच्या मनाला सांगा की ही भावना म्हणजे फक्त एक विचार आहे, माझ्या मनात उमटलेली एक लहर आहे. तिच्याशी एकरूप होऊ नका. ती जशी आली आहे तशीच निघून जाईल. आणि तिसरी, सर्वात महत्त्वाची पायरी, कोणताही निर्णय न देता फक्त निरीक्षण करा. त्या विचाराशी भांडू नका, त्याला दाबण्याचा प्रयत्न करू नका. फक्त एका साक्षीदाराप्रमाणे त्याला पहा. जसं आकाशात ढग येतात आणि जातात ना, तसंच या विचारालाही येऊ द्या आणि जाऊ द्या.
आणि कृष्णमूर्तींचं हे तत्वज्ञान आपल्या प्राचीन ज्ञानाशी किती सुंदर जुळतं, नाही का? श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की मन हेच बंधनाचं कारण आहे आणि मन हेच मुक्तीचं कारण आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की ज्या मनाने ही भीती निर्माण केली आहे, तेच मन फक्त थोड्या जागरूकतेने आपल्याला या भीतीतून मुक्तही करू शकतं.
बरं, आतापर्यंत आपण पाहिलं की भीती आपल्या आत कशी निर्माण होते. पण एक प्रश्न मनात येतोच की ही भीती मुळात आपल्या मनात येतेच कुठून? चला आता आपण त्या बाह्य शक्तींचा शोध घेऊया ज्या आपल्या मनात भीती निर्माण करतात आणि मग पाहूया की त्यावर मात कशी करायची.
कधी विचार केलाय का की आपल्याला भीती पहिल्यांदा कुठून मिळाली? ही भीती काही आपल्यासोबत जन्माला आलेली नाही. एक लहान मूल जेव्हा जगात येतं तेव्हा ते पूर्णपणे मोकळं आणि जिज्ञासू असतं. त्याला कशाचीही भीती वाटत नाही. पण मग हळूहळू त्याला भीती शिकवली जाते.
हो, ही भीती बाहेरून आपल्यावर लादली जाते. आपला समाज आपल्याला अपयशी होण्याची भीती दाखवतो, काहीतरी वेगळा विचार करण्याची भीती दाखवतो, लोक काय म्हणतील याची भीती दाखवतो आणि इतरांपेक्षा वेगळं असण्याची, त्यांच्यात न बसण्याची भीती दाखवतो. कशासाठी? जेणेकरून आपण सगळ्यांनी एकाच ठरवलेल्या मार्गावर चालावं आणि जास्त प्रश्न विचारू नयेत.
खरं तर ही भीती नियंत्रणाचं एक खूप मोठं साधन आहे. आपल्याला असं वाटायला लावलं जातं की जर आपण समाजाचे नियम पाळले नाहीत तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण सामाजिक भीतीतून मुक्त होण्याचा खरा अर्थ काय आहे? तो म्हणजे बाहेरच्या अपेक्षांच्या आवाजापेक्षा स्वतःच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवणं.
तर मग यातून बाहेर पडायचं कसं? ह्याचं उत्तर एका शब्दात आहे, आत्मजागरूकता. खरी मुक्ती फक्त आत्मजागरूकतेतूनच येते. आणि ह्याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की आपल्या मनाच्या प्रत्येक हालचालीकडे, प्रत्येक विचाराकडे एका दर्शकाप्रमाणे, एका साक्षीदाराप्रमाणे पाहणं, त्यात सामील न होता.
आपल्या मनाची एक सवय आहे प्रत्येक विचाराशी स्वतःला जोडून घेण्याची, जसं की मी घाबरलो आहे. पण जर एक क्षण थांबून असं पाहिलं की ही भीतीची भावना आहे, हा माझा विचार आहे, हा मी नाही, तर तिथूनच बदलाची खरी सुरुवात होते. जेव्हा स्वतःला त्या आवाजापासून, त्या विचारापासून वेगळं पाहता येतं, तेव्हा त्या भीतीचा पायाच खचून जातो.
आणि शेवटी सर्वात महत्त्वाचं सत्य, ते हे आहे की आपणच आपल्या भीतीचे निर्माते आहोत. पण थांबा, ही गोष्ट निराश करणारी नाही, उलट आपल्यासाठी सर्वात मोठा दिलासा आहे. कारण जी गोष्ट आपल्या आत बनते ती आपल्या आतच संपवली जाऊ शकते. आता आपल्यासमोर दोन मार्ग आहेत. एक तोच जुना मार्ग, जिथे भीती आपल्या प्रत्येक निर्णयावर नियंत्रण ठेवते, आणि दुसरा स्वातंत्र्याचा मार्ग, जिथे आपण आपल्या विचारांचे मालक बनतो आणि वर्तमानात जगायला शिकतो.
फक्त एक क्षण विचार करा, असं आयुष्य जिथे कोणतीही भीती नाही, कोणतीही चिंता नाही, फक्त एक अथांग शांती आहे जी आतून येते. हे स्वप्न नाही, ही एक शक्यता आहे, पण त्यासाठी आपल्या मनाची मालकी स्वतःकडे घ्यावी लागेल. तर मग आज त्या आवाजाला ऐकणार जो मागे खेचतो, की त्या शांततेला जी पुढे घेऊन जाईल? निवड आता करायचीय.
मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस नवं काही शिकण्याची संधी असते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Marathi Growth Hubला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट मला आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा देतो.